परदेशवारी झाल्यानंतर महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमाच्या नव्या पर्वाला दणक्यात सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वीच हास्यजत्रेच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. याच निमित्ताने महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमधील कलाकार पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. अशातच हास्यजत्रेमधील लोकप्रिय अभिनेत्री नम्रता संभेराव सासूबाईचं कौतुक करताना पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमधील अभिनेत्री नम्रता संभेराव नेहमी चर्चेत असते. नम्रताने अचूक विनोदी शैलीमुळे आणि सहज सुंदर अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे तिला एक वेगळीच ओळख मिळवून दिली आहे. अलीकडेच तिने तारांगण या यूट्यूब चॅनलशी संवाद साधताना तिने सासूबाईचं कौतुक केलं आहे. नम्रता संभेराव म्हणाली, माझ्या सासूशिवाय मी काहीच करू शकत नाही. माझ्या आयुष्यात सासू असल्यामुळे माझं काम सुरळीत पार पडतंय, सगळं व्यवस्थित सुरू आहे. पुढे अभिनेत्री म्हणाली की आपण म्हणतो दोन पायावर उभं राहिल्यामुळे आपण व्यवस्थित चालतो. एका पायाला जरी दुखापत झाली तरी प्रॉब्लेम होतो. तसंच माझी सासू माझा एक पाय आहे आणि माझा स्वतःचा दुसरा पाय आहे. माझ्या सासूमुळे मी खूप काम करू शकते, कारण पूर्ण वेळ रुद्राज त्यांच्या बरोबर असतो. मला त्याला पूर्ण वेळ देता येत नाही, त्यामुळे ती त्याची यशोदा आहे. तर अभिनेत्री नम्रता संभेरावबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.